लाल रंग की झोलियां लेकर आप उनको भी अपनी गुप्त दान राशि दे सकते हैं।
तर श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दुसऱ्या दिवसाच्या कथेला आज समाप्ती झालेली आहे. आज दुसरा दिवस कथेचा होता आणि आज कथेमध्ये जो हा जनसागर आपण पाहत आहात हा आपल्या chalisgaon शहरामधील आहे. आणि दुसऱ्या दिवशी आज रेकॉर्ड ब्रेक जे आपले भाविक भक्त आलेले होते येथे 5 ते 6 लाखापर्यंत आज भाविक भक्त होते. आपण पाहू शकता की इथं पाय टाकायला पण जागा नाही आहे. इथून आता जे भक्त आपल्या घराकडे प्रस्थान होत आहेत, तर जाताना आपल्याला वाट काढून कसं बसं जावं लागतंय. एकदम म्हणजे पहिल्या दिवसापेक्षाही जास्त आज इथं गर्दी होती. आणि chalisgaon शहरामधील जो आपला shivmahapuran कथा चालू आहे ते दिवसेंदिवस अशीच जे भाविक भक्तांची जे गर्दी आहे ते वाढण्याची शक्यता आहे. आज जो 70 एकराचा जो आपल्याला परिसर shivmahapuran कथेसाठी होता हा संपूर्ण झाकल्या गेलेला आहे. आपण जिकडे नजर टाकाल तिकडे भाविक भक्त आपल्याला दिसत आहेत. इथून आतमध्ये जायला पण मुश्किल आहे, एवढी गर्दी आहे. हा जणू एक कुंभ मेळाच भरलेला वाटतोय आपल्याला, एवढी गर्दी आहे. तुफान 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 सुनामी, डायरेक्ट भाविक भक्तांची सुनामीच म्हणावी लागेल येथे. आता अर्धा तास झालेला आहे ही पब्लिक निघायला, तरी पण पब्लिक अजून संपण्याचा नाव न घेत नाहीये. एवढी पब्लिक आपण जळगावला सुद्धा पाहिलेली नसेल, एवढी आज chalisgaonच्या shivmahapuran कथेमध्ये आपल्याला दिसते. आणि इथे आपल्या जे भाविक भक्त आहेत त्यांना अन्नदान करताय, जे व्हॉलेंटियर्स आहे ते इथे काही ना काही आणून सनी आपल्या जे भाविक भक्तांना ते वाटप करत असतात.
मेरा निवेदन रहेगा सभी भक्तों से, किसी भी प्रकार की धक्का मुक्की कोई भी भक्त ना करे.
जो भी भक्त अपने साथ में श्री विठ्ठल सेवा समिति
येथे जे भाविक भक्त आहे ते इथे दान करू शकता. आपण विठ्ठलेश सेवा समिती सिहोर येथे गुप्तदान वगैरे आपण करू शकतो आणि तेथून आपल्याला येथे जे आपल्याला रिसिप्ट आहे ते मिळते.
फ्रॉक पहन रखी है जिसने गुप्त दान में
लोक इथं लाखोच्या संख्येने जे गुप्तदान आहे ते करत असतात. आपण पाहू शकता, जे भाविक भक्त आहे ते आपल्याला एवढ्या अंतराहून सुद्धा अजून संपत नाही, एवढे भाविक भक्त आहे.
धीरे धीरे
5 ते 7 लाखाच्या वरतीच आज भाविक भक्त आलेले असतील इथं.
मोबाइल इत्यादि।